साम टीव्हीच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. आज देशाचा बजेट सादर होतोय आणि अर्थातच मोदी सरकारचा पहिला हा पूर्ण बजेट आहे. त्यामुळे सगळ्या करदात्यांचं, अखंड भारताचं आज या बजेटकडे लक्ष लागलेलं आहे आणि याच बजेटवर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आज मान्यवर देखील आहेत. सगळ्यात आधी आमचे सामचे मुख्य संपादक निलेश खरे सर देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तसंच ललित गांधी, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे प्रेसिडेंट जे आहेत ते देखील आपल्यासोबत इथं उपस्थित आहेत आणि त्याबरोबरच आपल्यासोबत या ठिकाणी विजय वेदमुथा हे स्टील आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीचे तज्ज्ञ आहेत, ते देखील आपल्यासोबत आहेत. अजित जोशी सर यावेळेस माझ्यासोबत या ठिकाणी आहेत, जे सीए आहेत आणि आज बजेटवर ते आपल्यासोबत या सगळ्या आपल्या प्रेक्षकांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर शिल्पा जैन मॅडम ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये आपल्यासोबत आहेत. त्यांच्याबरोबरच आपल्यासोबत बाळासाहेब सोलुंकरे पाटील जे महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सचे कृषी आणि ग्रामीण विकास समितीचे को चेअरमन आहेत आणि त्यांच्याबरोबर आपण बघतोय की आपल्यासोबत आहेत संजय सोनावणे सर, जे रेल्वे इंडस्ट्री संदर्भातले तज्ज्ञ आहेत आणि या सगळ्या बजेटवर ते आपल्यासोबत मार्गदर्शन आपल्याला करतील. त्याच बरोबर आपल्यासोबत पुण्याहून अभय टिळक सर जे आहेत अर्थविश्लेषक, ते देखील जोडले गेलेले आहेत. तर ठाण्याहून अजय वाळिंबे सर जे आहेत ते देखील या संपूर्ण चर्चासत्रामध्ये आपल्या करदात्यांना अर्थातच प्रेक्षकांना देखील मार्गदर्शन करणार आहेत. आणि मी सूत्र सोपवतो आमचे मुख्य संपादक निलेश खरे यांच्याकडे.
Thank you Snehil. अर्थसंकल्प म्हणजे काय, तर मुख्यतः अर्थसंकल्प म्हणजे रुपया येणार कुठून आणि रुपया खर्च होणार कुठे याचा ताळेबंद मांडणं म्हणजे अर्थसंकल्प मांडणं. साधारण प्रत्येक कुटुंब आपलं स्वतःचा अर्थसंकल्प बजेट हे मासिक पातळीवर मांडत असतं. देश वार्षिक पातळीवर तशा स्वरूपाचं एक बजेट मांडतं. म्हणजे काय, तर महसूल म्हणून म्हणजे कमाई म्हणून 1 तारखेला किती सरकारकडे येणार आणि वित्त जो खर्च आहे, वित्तीय खर्च तो कशा स्वरूपात सरकार करणार याचा ताळेबंद म्हणजे अर्थसंकल्प. या अर्थसंकल्पामध्ये आपण सातत्यानं बघतो वित्तीय तूट पाहायला मिळते. मग ही वित्तीय तूट कशी भरून निघते हा प्रश्न आपल्यासमोरचा नेहमी असतो. आपल्याकडे ज्या वेळेला खर्चाला पैसे कमी असतात त्यावेळेला आपण थोडी उधार घेतो, कधी कर्ज घेतो. तसं सरकार पण कर्ज घेतं, उधार घेतं आणि त्यातून देश चालवण्याचा प्रयत्न करतं. काही ठिकाणी कात्री लावतो आपण, कधी मुलांचे कपडे कमी करतो, कधी घरातलं सामान कमी घेतो. तसं सरकार पण काही खर्चांना कात्री लावतं आणि मग त्यातून अर्थसंकल्प मांडला जातो. आज असा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. जागतिकीकरणाचे जे वारे आहेत गेल्या 2 दशक 3 दशकातले ते आता मंदावायला लागलेले आहेत आणि त्यानंतर आता उलटे वारे वाहत आहेत. उलटे वारे काय वाहत आहेत, तर आता प्रादेशिक वादाला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे हा अर्थसंकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण जागतिकीकरणानंतर आता हे सगळे वारे प्रादेशिकीकरण करण्याकडे जात असताना भारतालाही स्वतःची दिशा निश्चित करावी लागणार आहे. 1991 साली मनमोहन सिंगांनी जागतिकीकरणामध्ये देशाच्या अर्थव्यवस्थेला झोकलं आणि त्याची फळं आज आपण चाखली. आता नव्या पद्धतीची अर्थसंकल्प आणि नव्या पद्धतीचे विचार घेऊन आपल्याला पुढे जावं लागणार आहे आणि त्याच दृष्टीने जो ताळेबंद आहे तो आपल्याला समोर येताना पाहायला मिळेल का? इकॉनॉमिक सर्वे आलेला आहे, त्यात सुतोवाचे भारताचा विकास होणार आहे. आपण सुरुवात करणार आहोत मसियाचे अध्यक्ष ललित गांधी यांच्यापासून. ललित गांधीजी, आपण बघितलं काल इकॉनॉमिक सर्वे आलेला आहे. इकॉनॉमिक सर्वेमध्ये साधारण 6.3 ते 6.8 इतका विकास दर राहील अशा स्वरूपाचं सुतोवाच करण्यात आलेलं आहे. एकीकडे जागतिक पातळीवरून जे वेगवेगळे अहवाल येत आहेत ते म्हणतात की भारताची अर्थव्यवस्था थोडीशी मंदावेल, ती काही 6% दर गाठू शकेल असं वाटत नाही. तुम्ही उद्योजक म्हणून कसं बघता, वाटतंय की एवढा विकास दर गाठताय?
आम्हाला अपेक्षा आहे एवढा विकास दर गाठला जाईल, कारण हा कन्झ्युमिंग कंट्री आहे, जगातली वेगानं विकसित होत असलेली अर्थव्यवस्था आहे आणि आमचं स्वतःचंच कन्झम्पशन इतकं मोठं असल्यामुळं आमच्या अर्थव्यवस्थेला या स्पीडनं पुढं जायला कोणती अडचण येईल असं आम्हाला वाटत नाही. आणि सरकारची धोरणं त्या दृष्टीनं पडतायत किंवा सरकार धोरणं त्या दृष्टीनं करतायत. मोदी सरकारनं दुसऱ्या कार्यकाळामध्ये जे विजन ठेवलं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विकसित भारत 2047, आणि हा तिसऱ्या कार्यकाळातलं पहिलं पूर्ण बजेट आहे, या 2047चं पायाभरणी असणार आहे. त्यामुळे हे जे लॉंग टर्म व्हिजन सरकार आता ठेवेल ते या देशाला नक्की चांगल्या दिशेनं पुढे घ्यायला मदत करेल.
अगदी. मी अजित जोशींकडे जातो. अजित जोशीजी, कालचा इकॉनॉमिक सर्वे आणि इकॉनॉमिक सर्वेमध्ये कान पण टोचलेत, म्हणजे असं काही नाही की सगळं काही चांगलं चांगलं आहे, काही ठिकाणी खर्च वाढवावे लागतील, काही ठिकाणी स्किलिंग करण्याची खूप गरज आहे असं दिसतंय. GCC मध्ये ज्या स्वरूपाची लीडरशिप मॅनपॉवर हवी आहे ती तयार करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागणार आहेत आणि काही म्हणजे नियम पण घालून घ्यावे लागणार आहेत स्वतःला. आपण ज्या स्वरूपाचे फ्रीबीज म्हणतो का फुकट जे काही वाटण्याची पद्धत आली आहे त्याच्यासाठी काही नियम पण घालू लागणार आहे.
बरोबर.
तुम्ही कसं बघताय कालच्या सर्वेकडे आणि आज येऊ घातलेल्या अर्थसंकल्पाकडे?
कालच्या सर्वेचं जर वर्णन करायचं तर मी असं म्हणेन की मीमांसा आणि आशावाद.
बरं.
मीमांसा याकरता की भारतीय अर्थव्यवस्था मंदावतीये, जागतिक अर्थव्यवस्थेतही काही गोष्टी नकारात्मक घडत आहेत, याच्याबद्दल आता काही कोणाला वाद असायचं कारण नाही. तुम्ही जर नेस्ले, डाबर किंवा हिंदुस्तान लिव्हर सारख्या कंपन्यांचे रिपोर्ट्स बघितलेत, खास करून जे अर्बन डिमांड मंदावते, शहरी मागणी, हा काळजीचा विषय आहे. तर आणि आपले GDPचे आकडेही तेवढेसे आशावर्धक नव्हते. तर ह्या सगळ्याचं कारण काय हे मांडण्याचा प्रयत्न इकॉनॉमिक सर्व्हेने केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.